नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 8 एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला आहे त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती कारंजा, आवक आहे 3500 क्विंटलची, किमान दर 4190, कमाल दर 4705 आणि सर्वसाधारण दर 4590. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक आहे 85 क्विंटलची, किमान दर 4550 आणि सर्वसाधारण दर पण 4550. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक आहे 250 क्विंटलची, किमान दर 4400, कमाल दर 4600 व सर्वसाधारण दर 4500. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे 3756 क्विंटलची, किमान दर 4500, कमाल दर 4611 व सर्वसाधारण दर 4555. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे 811 क्विंटलची, किमान दर 4200, कमाल दर 4600 व सर्वसाधारण दर 4500. पुढील बाजार समिती ताडकळस, आवक आहे 80 क्विंटलची, किमान दर 4300, कमाल दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4400. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवक आहे 71 क्विंटलची, किमान दर 4300, कमाल दर 4450 आणि सर्वसाधारण दर 4375. पुढील बाजार समिती वरोरा, आवक आहे 140 क्विंटलची, किमान दर 3745, कमाल दर 4545 आणि सर्वसाधारण दर 4100. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक आहे 21 क्विंटलची, किमान दर 2500, कमाल दर 4000 व सर्वसाधारण दर 3700. पुढील बाजार समिती उमरखेड, आवक आहे 100 क्विंटलची, किमान दर 4300, कमाल दर 4400 व सर्वसाधारण दर 4350. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.